महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापायला सुरुवात झालेली आहे आणि हर तऱ्हेनं महाराष्ट्रातील मतदारांचं पोलरायझेशन कसं करता येईल यासाठी सत्ताधारी आणि विरोधी या दोन्ही
पक्षांनी, दोन्ही बाजूच्या राजकीय नेत्यांनी आघाडी उघडलेली आपल्याला या ठिकाणी दिसते.
महाराष्ट्रातील मतदारांचं पोलरायझेशन कसं करता येईल यासाठी सत्ताधारी आणि विरोधी मात्र निवडणुकीच्या काळामध्ये ध्रुवीकरण करून महाराष्ट्रातील
कुठल्याही पद्धतीनं हो, महाराष्ट्रातील
मतदारांची मतं आपल्या पारड्यात पाडून घ्यायची आणि सत्ता हस्तगत करायची, सत्ता मिळवायची या एकमेव ध्येयाने प्रेरित होऊन महाराष्ट्राचं राजकारण सध्या खेळलं जात आहे. मग ते या ध्येयाला साध्य करण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या साधन सूचितेचा या ठिकाणी अवलंब केला जात नाही. जसं मिळेल तसं, पण हे आपल्या हातात आलं पाहिजे, सत्ता मिळाली पाहिजे. या सत्ता पिपासू मानसिकतेतून सध्या महाराष्ट्राचं राजकारण केलं जात आहे. सत्ताधारी बाकावर बसलेले जे पक्ष आहेत महायुतीमधले, त्यांना कसंही करून सत्ता टिकवायची आहे, पुन्हा विधानसभेत यश मिळवून त्यांना महाराष्ट्राची सत्ता त्यांच्याकडे ठेवायची आहे आणि जे विरोधी बाकावर बसलेले आहेत त्यांना कसंही करून यांना खाली खेचायचं आणि सत्ता आपल्या हातात घ्यायची आहे. आता हे करत असताना या सगळ्या पक्षांचे काही फार उदात्त हेतू आहे असं काही दिसत नाही. यांना जनकल्याणासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी किंवा लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हे सगळं काही करायचंय असं काही नाहीये. उलट असं दिसतंय की यांची काहीतरी वैयक्तिक लालसा आहे, वैयक्तिक महत्वाकांक्षा आहेत. या सगळ्या पूर्ण करण्यासाठी सत्ता मिळवणं हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून हे पक्ष, हे नेते राजकारण करतायत. आणि ते करत असताना इथला सर्वसामान्य माणूस भरडला जातोय, पिचला जातोय, मारला जातोय, नागवला जातोय, अडवला जातोय, याच्याशी त्यांना काहीही देणं घेणं राहिलेलं नाही. उलट त्याची जास्तीत जास्त अडवणूक करून त्याला कुठल्या तरी एका बाजूला कसं लोटता येईल या पद्धतीची राजकीय डावपेच, राजकीय आखणी हे सगळे पक्ष मिळून करताना दिसत आहेत. काही उदाहरणं तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रामध्ये आरक्षणावरून महाराष्ट्र पेटण्याची शक्यता निर्माण झाली होती.
काही ठिकाणी त्या ठिणग्या पडल्या
सुद्धा होत्या.
मराठवाड्यामध्ये कुठल्याही क्षणी दंगल पेटेल आणि अख्खा मराठवाडा बेचिराख होईल या दंगलीमध्ये, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. गावागावात ओबीसी विरुद्ध
मराठा असा वाद
पेटला होता. आजही अनेक ठिकाणी मराठा समाजाचं हॉटेल असेल तर ओबीसी तिथे जात नाही, ओबीसी समाजाच्या व्यक्तीचं हॉटेल असेल तर तिथे मराठी चहा प्यायला जात नाही.
ही परिस्थिती मराठवाड्यात तुम्हाला दिसेल. काही ठिकाणी
कुठल्याही क्षणी हे अतिशय गरम झालेलं वातावरण, त्यात आणखी तेल टाकण्याचं काम काही
पक्ष करत होते. स्फोटक भडक वक्तव्य
करण्यासाठी प्रोत्साहित करत होते दोन्ही बाजूच्या लोकांना
करण्याना आणि दंगल कशी घडेल यासाठीचा प्रयत्न काही पक्षांचा सुरू होता, ज्यातून
हे पोलरायझेशन होईल आणि या पक्षांना सत्ता मिळवण्यासाठीचा मार्ग
सुकर होईल. पण Vanchit Bahujan आघाडीने या सगळ्यावरती पाणी ओतलं. श्रद्धेय balasaheb ambedkar
यांनी SC ST OBC आरक्षण बचाव
यात्रा काढली.
मुंबईतून ही यात्रा
मुंबईतून सुरू झालेली पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ करून औरंगाबादला आली आणि त्या ठिकाणी हिची सांगता झाली.
मराठवाडा, विशेषतः मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांमध्ये जिथं सगळ्यात जास्त धग होती, सगळ्यात जास्त सामाजिक वातावरण पेटलेलं होतं, त्या ठिकाणी या यात्रेचा इतका चांगला परिणाम की दंगलीची शक्यता पूर्णपणे संपली.
झाला परिणाम झाला.
आता कोणी कितीही प्रयत्न केले तर मराठवाड्यात दंगल होत
नाही. जी त्या क्षणाला अशी
परिस्थिती होती की कधीही भडकेल, कुठल्याही क्षणाला बातमी येऊ शकते की अमुक जिल्ह्यात तमुक गावामध्ये दंगल भडकली आणि त्याचा भडका हा पूर्ण मराठवाडाभर पसरेल, त्याची झळ महाराष्ट्राला पोहोचेल, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र हे शमवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलं,
Vanchit बहुजन आघाडीने केलं. कुठलाही राजकीय हेतू,
कुठलंही सत्तेची लालसा मनात न ठेवता सामाजिक पातळीवर उतरलेले हे जे भांडण आहे,
जे मुळात राजकीय आहे आणि ते राजकीयच असायला हवं, ते समाजात विष बनून पसरता कामा नये, लोकांची मनं
कलुषित होता कामा नये.
या भूमिकेतून बाळासाहेबांनी ही
यात्रा काढली आणि त्याचा अतिशय सकारात्मक असा परिणाम आपल्याला मराठवाड्यात दिसून येतो, पश्चिम महाराष्ट्रात दिसून येतो, विदर्भात दिसून येतो.
पण ज्यांना हे शांत होऊ नये,
हे पेटावं, ही पसरावी, हे सगळं बेचिराख व्हावं आणि यातून त्यांचे राजकीय हेतू साध्य व्हावेत असे वाटत होतं,
आग वणव्यासारखी त्यांच्या मात्र आता कुठे ते तुम्ही समजून घ्या,
प्रचंड आग लागली.
दंगलीची आग आम्ही पेटू दिली
नाही, पण यांचं इप्सित साध्य न झाल्याची जी काही
आग यांच्या योग्य ठिकाणी लागलेली आहे ती काही अद्याप
विझायला तयार नाही.
मग त्याचे असे अधूनमधून
काही भडके काही
जणांच्या तोंडातून बाहेर येतात.
आता अर्थातच त्रास होणार.
यांचे जे काही आका आहेत, ज्यांना करून सत्ता मिळवायची आहे, सत्ता मानसिकतेतून जे काम करतायत त्यांना सत्ता मिळवण्याच्या आड जर कोणी आलं असेल, समाजाचं भलं करण्यासाठी कोणी पुढे येत असेल आणि त्यातून यांचं जर का राजकारण साध्य होत नसेल तर आग होणार ना, स्वाभाविक की आम्ही समजू शकतो.
कसे पिपासू
आता ही आग अनेकांच्या तोंडातून बाहेर पडते, कधी मीडियातून, कधी सोशल मीडियातून, कधी मुलाखतीतून, कधी बाईटमधून, कधी पत्रकार परिषदेतून, कधी भाषणातून. हे काही आम्हाला नवं नाही,
हे वेगवेगळ्या पद्धतीनं
सध्या सुरूच आहे.
तर काल परवा पृथ्वीराज चव्हाणांनी झी 24 तासला
मुलाखत दिली, त्या मुलाखतीत ते एक वाक्य बोलले की बाळासाहेबांना आम्ही ज्या जागा देऊ केला होता, तो प्रस्ताव देऊ केला होता, तो जर त्यांनी
स्वीकारला असता
तर त्यांच्या 5 जागा निवडून आल्या असत्या.
माझं गणित थोडं कच्चं
आहे,
पण पृथ्वीराज चव्हाणांचं
असेल असा माझा विश्वास आहे.
PMO सांभाळलेला माणूस मुख्यमंत्री पदावर काम
आहे, मुख्यमंत्री केलेला माणूस आहे,
त्यामुळे त्याचं गणित
कच्चं असेल असं मला बिलकुल नाही वाटत.
माझ्यासारखं
कार्यकर्त्याचा असू शकतं.
जिथे मूळ प्रस्तावच त्या
तितक्या जागांचा नसेल,
तुम्हाला तितक्या जागाच लढायला
दिला जाणार नसतील,
तर तुम्ही तितक्या जागा जिंकू शकता. आम्ही 5-6 जागा जिंकू शकतो
असतो, तितके खासदार निवडून आले असते, असं जे काही पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, तर माझा त्यांना सवाल आहे, तितक्या जागा तुम्ही देऊ केल्या होता का आम्हाला? तुम्ही तयार होता का तितक्या जागा द्यायला किंवा आम्हाला सोबत घ्यायला तरी? शेवटपर्यंत केवळ बोलणी करण्याचं नाटक केलं, शेवटपर्यंत झुलवत ठेवलं,
अकोल्या व्यतिरिक्त केवळ
2 जागांचा प्रस्ताव पुढे केला
आणि आता
जे काही भरमसाठ जागा वाढवून सांगण्याची यांच्यात महाविकास आघाडीमध्ये स्पर्धा लागलेली आहे. म्हणजे तुम्ही जर सोशल मीडिया पक्षाचा फॉलो करत असाल तर संजय राऊत यांचा एक व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे, त्यात त्यांचे 2-3 वेळचे स्टेटमेंट आहेत. आता ते हल्ली म्हणाले की आम्ही 7 जागा देऊ केल्या होत्या, 7.
त्याच्या आधी तेच म्हणत होते
की आम्ही 5 जागा दिल्या होत्या,
त्याच्या आधी म्हणाले होते आम्ही 4
जागा दिल्या होत्या. म्हणजे हे आधी 3 म्हणाले, मग 4 म्हणाले,
म्हणाले, मग 5 म्हणाले,
आता 7 वर आलेत. काही काळ थांबा,
थोडंसं टप्प्याटप्प्याने आपण जर गेलो
याच चढत्या भाजणीने जर का आपण यांच्या स्टेटमेंटची अपेक्षा ठेवली तर हे निश्चितच 48 पर्यंत पोहोचतील, मला विश्वास आहे. संजय राऊत आपल्याला निराश करणार नाहीत.
पत्रकार आहेत, ज्येष्ठ संपादक आहेत, त्यामुळे
ते बिलकुल आपल्यावर अन्याय होऊ देणार नाहीत. येत्या कालावधीमध्ये जसं जसं त्यांचं फ्रस्ट्रेशन वाढत जाईल, आपल्या जागा सुद्धा वाढत जाणार आहेत.
5 वर्षाच्या काळात
त्यामुळे सरते शेवटी ते निश्चितच म्हणतील की आम्ही Vanchit Bahujan आघाडीला 48
48 देत होतो, पण तेच घ्यायला
तयार नव्हते. हे संजय राऊत म्हणतील, ते मला निराश करणार नाहीत.
निश्चित एक दिवस
आता दुसरं एक पिल्लू राष्ट्रवादीने सोडलंय.
मेहबूब शेख नावाचा
त्यांचा एक पदाधिकारी आहे,
त्याला भलत्या मिरच्या झोंबल्या. बाळासाहेब लातूरच्या भाषणात
भाषणामध्ये एक वाक्य बोलले
की नेता पाहिजे किंवा मुख्यमंत्री पाहिजे तर तो
कसा पाहिजे? यशवंतराव चव्हाणांसारखा. मुख्यमंत्री पदावर लात मारली,
केंद्रात गेलं, केंद्रात जाऊन तिथे गृहमंत्री पद घेतलं आणि 2 वेळा
देशावर आलेलं संकट
त्याला सामोरे गेले, दोन हात
केले, मागे हटले नाही, निर्णय घेतले.
इथे सगळ्या पक्षांच्या नेत्यांना
जाऊन लोक विचारतायत की बाबा रे, तुमची भूमिका काय ती तर सांगा आम्हाला,
काय म्हणणं आहे तुमचं, मात्र हे निर्णयच घ्यायला
तयार नाही. त्यामुळे बाळासाहेबांचं म्हणणं आहे की ज्यांना एक छोटा निर्णय घेता येत नाही ते जर उद्या सत्तेत जाऊन बसले आणि देशावर काही संकट आलं, तिथेही जर का यांची हीच वृत्ती असली, जर हे निर्णय घेण्यात अक्षम असतील तर देशाचं कसं भलं व्हायचं? देश तर असुरक्षित होईल, देश
खड्ड्यात जाईल अशाने.
त्यामुळे जात पाहून अशा नेत्यांना मतदान करू नका जे भित्री भागुबाई आहेत, ज्यांना निर्णय घेता येत नाही, जे घाबरतायत निर्णय घ्यायला, जे स्पष्ट भूमिका मांडायला घाबरतायत, अशांना भित्री भागुबाई असा शब्द बाळासाहेबांनी वापरला. मेहबूब शेखला अर्थातच खूप मिरच्या झोंबल्या, कारण त्यांच्या नेत्याने पक्षाने अजून काही भूमिका जाहीर केलेली नाहीये. शरद पवार किंवा राष्ट्रवादी congress हे सांगायलाच तयार नाहीये की त्यांचा मनोज जरांगे यांच्या ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण या मागणीला पाठिंबा आहे की विरोध आहे.
ओबीसी मध्ये
मराठा समाजाला आरक्षण देण्याला त्यांची मान्यता आहे की ती नाहीये,
हे सांगायला तयार नाही,
ती भूमिकाच घ्यायला तयार नाही. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाची तीच गत, congress च्या नेत्यांची तीच गत,
एकनाथ शिंदेच्या पक्षाची
तीच गत, अजित पवारांची तीच गत, सरसकट सगळे मिळून गप बसलेले आहेत, गोल मटोल उत्तर देत आहेत, पण थेट आणि स्पष्ट भूमिका घ्यायला कोणी तयार नाही. शेवटी आता खालच्या लोकांना ज्यांना झळ लागते ते कार्यकर्ते जाऊन यांच्या कार्यक्रमात, यांच्या यात्रेत, यांच्या स्टेजवर भाषणात जाऊन तिथे यांना थांबवतायत आणि विचारतायत की भूमिका काय तुमची सांगा, जाहीर करा, पण तरी हे तोंड खोलायला तयार नाही, हे बोलायला तयार नाही.
कारण यांना हे वातावरण पेटवून
याच्यातून लाभ मिळवायचा आहे, हे थंड होऊ द्यायचं नाही, यांना स्पष्ट भूमिका मांडायची नाहीये. भिजत घोंगडं ठेवणं, वर्षानुवर्ष समाजाला तसंच खितपत ठेवणं, तो प्रश्न सोडवायचा नाही, ही यांची मानसिकता आहे सरंजामी. त्याच सरंजामी मानसिकतेतून गरीब मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न यांना सोडवायचा नाही आणि ओबीसीचं राजकीय आरक्षण तर घालवलंच आहे यांनी, पण शिक्षणातलं नोकरीतलं आरक्षण यांना टिकू द्यायचं नाहीये. दुसऱ्या बाजूला एससीच्या आणि एसटीच्या आरक्षणात आता क्रिमिलेअर आणून एकदा का एखाद्या कुटुंबाला आरक्षणाचा लाभ मिळाला की ते कुटुंब बाद, त्याला पुढे आरक्षण घेता येणार नाही, या पद्धतीचं क्रिमिलेअर वेगळ्या पद्धतीचं आता आणलं यांनी, त्याचं congress स्वागत करते. हे सध्या सुरू आहे यावरती आम्ही थेट भूमिका मांडतो, आम्ही स्पष्ट प्रश्न विचारतो आणि आमची भूमिका लोकांना पटते, लोक जाऊन यांना थांबवतात की बाळासाहेबांनी सांगितलंय ही ही भूमिका पटो न पटो, पण त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
हे सगळं जे काही
काही जणांना आवडली, काहींना नाही आवडली,
पण तुमची भूमिका काय ती सांगा.
हे जेव्हा यांना विचारलं जातंय त्यावर हे बोलायला तयार नाहीयेत. आणि मग भित्री भागूबाई म्हटल्यावरती यांना भले मिरच्या झोमतात.
त्यामुळं महबूब शेख यांनी आम्ही आज ट्विट पण केलंय, तुम्ही
जर का ट्विट बघितलं असेल तर हे म्हणतात की बाळासाहेबांचा बोलविता धनी कोण आहे ते सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर बरोबर आहे महबूब, बाळासाहेबांचा बोलविता धनी कोण आहे हे महाराष्ट्रालाच नाही अख्ख्या जगाला माहिती आहे. कारण बाळासाहेब हे बाबासाहेबांनी दाखवलेल्या मार्गावरती काम करतायत, त्यांनी दिलेल्या मार्गावर त्यांच्या विचारधारेवर काम करतायत.
दाखवलेल्या आखून
त्यामुळे बाळासाहेबांचा जर कोणी बोलविता धनी असेलच तर तो फुले शाहू आंबेडकर हे महामानव आहेत. त्यांनी सांगितलंय त्या पद्धतीनं आणि संविधानाने घालून दिलंय त्या पद्धतीनं ते बोलतात आणि त्या पद्धतीने राजकारण करतात. म्हणून आज वंचित बहुजनांचा हा जो काही जथ्था आहे, हा जो समूह आहे, तो ताठ मानेचं राजकारण करू शकतोय. तो कुणाच्याही तुकड्याचा लाजिंदार नाही, तो स्वाभिमानी राजकारण करू शकतोय, कारण बाळासाहेब या सगळ्यांचं ऐकतात,
या महामानवांचा ऐकतात. पण आमचा साधा एक प्रश्न आहे, 2014 साली
शरद पवारांच्या राष्ट्रवादीने
भाजपला जो पाठिंबा जाहीर केला होता
त्याचा बोलविता धनी कोण होता? कुणाच्या सांगण्यावरून झाला होता तो पाठिंबा जाहीर?
2019 साली पहाटे
पहाटे उठून, आता पहाटे उठायची सवय त्यांना मान्य आहे मला, काही लोक नाही उठत,
पहाटेच उठून जाऊन
शपथविधी जी काही BJP सोबत अजित पवारांनी केली होती
त्याचा बोलविता धनी कोण होता, त्याचा करता करविता कोण
कोण होता, कुणी सांगितलं होतं?
आता अख्खा अर्ध्याचा वर
पक्ष घेऊन अजित पवार कुणाच्या सांगण्यावरून तिकडे सत्तेत जाऊन बसलेले आहेत?
याचा बोलविता धनी कोण?
याचा करता करविता कोण? याचा जरा उत्तर द्या महाराष्ट्राला. महाराष्ट्र कधीचा वाट पाहतोय? किती ताटकळत ठेवणार?
अनेक प्रश्न आहेत महबूब. तुमच्या नेत्याला बोलल्याचं
तुम्हाला झोपणं अतिशय स्वाभाविक आहे,
पण मला एक प्रश्न
पडतो. तुम्ही अल्पसंख्याक समुदायातून आलेला आहात, युवा नेते आहात, तुम्हाला माझ्या शुभेच्छा आहे.
अल्पसंख्याक समुदाय
असलेल्या ज्यांच्या मतावर आजपर्यंत congress, राष्ट्रवादी हे सो कॉल्ड पुरोगामी पक्ष राजकारण करत आले, त्या मुस्लिम समुदायातील एकाही
एकाही व्यक्तीला उमेदवारी
दिली नाही. का हो?
काय कारण होतं? कुणाच्या सांगण्यावरून झालंय? कोण गाईड करतंय तुमच्या नेत्यांना?
किंवा कोण आदेश देतोय तुमच्या नेत्यांना? मुसलमानांना या सगळ्या राजकीय याच्यातून बाहेर ठेवण्याचे आदेश कुणाचे आहेत?
मुसलमानांचं नेतृत्व
संपवण्याचे आदेश कुणाचे आहेत तुमच्या नेत्याला? त्याचा बोलविता धनी कोण आहे? जरा विचारा नेत्याला आणि आम्हालाही सांगा, तुम्हाला जर त्यांनी उत्तर दिलं तर.
विधान परिषदेची निवडणूक झाली, त्याही निवडणुकीत एकही मुस्लिम
उमेदवार नाही. का हो?
मुस्लिमांकडे नेतृत्व गुण नाहीयेत, मुस्लिम नेते नाहीयेत महाराष्ट्रात. त्यांना आमदारकी देऊन त्या समाजाचं
प्रतिनिधित्व नकोय सभागृहात?
हरकत नाही, तिथेही नाही दिलं. त्या निवडणुकीत
महाविकास आघाडीच्या 8 ते 12 आमदारांनी
भाजप पुरस्कृत
उमेदवारांना मतदान केलं, क्रॉस वोटिंग केलं.
कोण होता त्यांचा बोलविता धनी? कुणाच्या सांगण्यावरून केलं? कोणी करवून घेतलंय? त्याचा करता करविता कोण? विचारा तुमच्या नेत्याला आणि सांगा महाराष्ट्राला, कळू द्या आम्हाला. तुम्हाला पडत नसेल प्रश्न, आम्हाला आणि आम्ही प्रश्न विचारतो.
पडतो
आमचं म्हणणं आहे तुम्हालाही ते प्रश्न पडले
पाहिजेत आणि नसतील पडत तर किमान आम्ही विचारलेले प्रश्न जे आहेत ना त्याच्यावर विचार करा आणि तुमच्या नेत्यांना जाब विचारा. आणि त्यांनी जर दिलं चुकून उत्तर तर ते महाराष्ट्राला सांगा.
आम्हाला तुमच्या नेत्याचं दुखणं कळतं, तुमच्या पक्षाचंही दुखणं कळतं. कसं आहे की मोठ्या प्रयत्नांनी, महत् प्रयत्नांनी सगळे मिळून या महाराष्ट्राचं
राजकारण करतायत आणि त्याच्यामध्ये सामाजिक दुही निर्माण करून
स्वतःचं भलं करून घेण्याचं काम
करतायत. आणि नेमकं तिथं आंबेडकरी राजकारण आडवं येतं, जे सगळ्यांच्या भल्यासाठी
राजकीय नफ्या तोट्याचा
विचार न करता भूमिका घेतं
आणि तुमच्या सगळ्या नेत्यांचे
जे काही मनसुबे असतात
त्याच्यावर पाणी ओततं.
त्यामुळे ते त्रास होणं अतिशय
स्वाभाविक आहे.
एक लक्षात घ्या, बाबासाहेबांनी दाखवलेल्या
मार्गावर फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा हा गाडा घेऊन balasaheb ambedkar पुढे जात आहेत आणि त्यांच्यासोबत इथला सगळा vanchit शोषित समूह हा उभा आहे. त्यामुळे तुम्ही कितीही बदनाम करायचे कामं केले, तुम्ही कितीही वेगवेगळ्या पद्धतीने बदनामीच्या मोहिमा राबवल्या, तरी सुद्धा हे आंबेडकरी राजकारण काही मागं जाणार नाहीये. आणि तुमच्या नेत्यांचे, तुमच्या पक्षांचे जे असलेले चुकीचे हेतू आहेत,
जो सत्ता पिपासूपणा आहे,
त्याला या ठिकाणी कधीही यश येऊ दिलं जाणार नाही.
जनमानसांचे
सामान्यांचे मूलभूत प्रश्न घेऊन या ठिकाणी आम्ही कायम उभे राहू. मग संजय राऊतांनी 48 जागा दिल्याचा दावा करू दे, नाहीतर पृथ्वीराज बाबांनी आम्ही 50 जागा जिंकलो असतो याचा दावा करू दे, आम्हाला फरक पडत नाही. तुमचं खोटं हे तुम्ही कितीही वेळा ओरडून सांगितलं तरी ते खोटं आहे हे आम्ही सिद्ध करू आणि ते लोकांपर्यंत पोहोचलंय. संविधान वाचवण्याच्या बाता मारणारे तुम्ही 4 महिन्यात संविधानाच्या विरोधात या ठिकाणी निर्णय येतात, त्याचे स्वागत करताय.
SC STच्या वर्गीकरणावर
क्रिमिलेअर वरती तुमचे नेते बोलायला तयार नाहीत. ओबीसीचं राजकीय आरक्षण तुमच्या काळात संपलं. मराठा ओबीसी मधून आरक्षण मागतोय, त्यासाठी इथं महाराष्ट्र पेटवला जातोय, त्यावर तुमचे नेते बोलायला तयार नाही.
समाज
त्यामुळे संविधानाने दिलेले हक्क अधिकार इथं ज्या वेळेला डुबतायत त्यावर तुम्ही गप्प आहे. म्हणजे केवळ संविधानाची थाप मारून तुम्ही या महाराष्ट्राला उल्लू बनवलं आणि त्याची मतं लुटली आहेत, हे या ठिकाणी जनतेच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आता हे फार काळ चालणार नाही. प्रत्येक वेळी तुम्ही इथल्या जनतेला मूर्ख नाही बनवू शकत. तुमचं पितळ हे उघडं पडलेलं आहे आणि त्यामुळे तुमची जी काही रडापड आहे, तुमची जी काही ठसठस आहे, जे काही दुखणं आहे ते आम्ही समजू शकतो. आता ट्विट जर बघितलं असेल तर त्यात आमच्या लोकांनी बरीच काय काय औषधं सुचवलेली आहेत. बर्नॉल आहे, झंडूबाम आहे, आणखी काय काय. तर बघा, ती सोबत ठेवा. सोबत यासाठी ठेवा कारण पुढे आणखी त्रास होईल, असं बरंच काय काय घडेल. जे काही चुकीचे मनसुबे आहेत त्याच्यावरती आम्ही असेच पाणी फिरत राहणार आहोत आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन इथल्या शोषित वंचितांचं राजकारण यशाच्या दिशेने नेणार आहोत. त्यामुळं इथून पुढे तुम्हाला अशा अनेक गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे, त्याची तयारी ठेवा. तुर्तास आज आम्ही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं तुम्ही महाराष्ट्राला द्याल ही अपेक्षा. धन्यवाद. जय भीम.